बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण 21वे. टपरीवरचा चहा पिण्याचा आनंद हा स्वर्गीय असतो. नेमका हाच आनंद मी आत्ताही घेत होतो. तोच एक संवाद माझ्या कानावर पडला. और क्या बोलते हैं मुरारी भाऊ, आज शाम तक मैं भेज देता हूँ 40 बोरे तुमको. आज ही आरिफ भाई पेमेंट एकदम से कर दूंगा, चलेगा ना? अरे चलेगा क्या, दौडेगा. हा, मी तो संवाद लक्षपूर्वक ऐकतो आहे हे पाहून टपरीवाला मला म्हणाला, लय हरामखोर आहे हा आरिफलाला. रेशनचा माल त्या व्यापारी मुरारीलाल शर्माला विकतो, गरिबांचा हक्क मारतो, लय बोगस माणूस आहे बघा. असं काय, ह्याच आरिफलालचं रेशनचं दुकान आहे काय? हो हो भाऊ, तुम्ही चहा घ्यायला आले होते काय? टपरीवाल्यानं मला विचारलं. नाही रे, मी पण आज पहिल्यांदा या आरिफच्या रेशनच्या दुकानावर आलो आहे, पण तिकडे जाण्याच्या अगोदर मला तुझी ही चहाची टपरी दिसली, मग म्हटलं पहिले चहा घ्यावा. मी टपरीवाल्याला म्हणालो. एव्हाना मी चहा संपवला होता. चहाचे पैसे देऊन मी आरिफलालाच्या रेशन दुकानाकडे वळलो. कालच मला बदाम काकांचा फोन आला होता. त्यांनी रेशनच्या धान्यासाठी आरिफलालांकडे संपर्क करण्याचे मला सांगितले होते. मग ठरलं तर, मी स्वतःशीच म्हणालो, कारण आज रात्रीच माझ्या पहिल्या मोहिमेचे नियोजन मी केले होते. मी मुखवटा घालून आरिफलालचा मुरारीलाल शर्माचा समाजासमोर मुखवटा फाडणार होतो. त्यांना जन्माची अद्दल घडवणार होतो. समाजापुढे त्यांचा खरा चेहरा आणणार होतो. त्यासाठी अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असल्या जाणता राजाची छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आठवण त्यांना करून देणार होतो. छत्रपतींच्या आशीर्वादाने हे पुण्यकार्याला प्रारंभ करण्याचे मी योजले होते. त्यासाठी गोपीची बहुमूल्य मदत मी घेणार होतो. छत्रपती श्री शिवाजी महाराजांची छायाकृती व एक पिवळ्या प्रकाशाचा झोत हाताळण्याची व तुतारीचा आवाज घुमवण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी गोपीवर मी सोपवणार होतो. छत्रपतीचा आशीर्वाद या मोहिमेसाठी मला आवश्यक वाटत होता. आरिफलालच्या गोडाऊनवरून 40 पोते मुरारीलालच्या गोडाऊनवर पोचलेले होते. मी दिवसाच मुरारीलाल शर्माच्या गोडाऊनचे चांगल्या प्रकारे निरीक्षण करून घेतले होते. नंतर नियोजित कार्यक्रमाप्रमाणे मी रात्री मुरारीलाल शर्माच्या गोडाऊनवर धाड टाकली होती.
आरिफ लालाकडून आलेले 40 पोते त्याने वेगळेच ठेवले होते. ते सर्व गोपीच्या मदतीने एका चारचाकी वाहनावर चढवले व शेजारच्या झोपडपट्टीत वाटून टाकले. ज्यांचा त्या रेशनच्या धान्यावर अधिकार होता त्यांनाच ते देऊन टाकले. उर्वरित पोत्यांना हात लावण्याचा माझ्यासाठी प्रश्नच नव्हता, कारण त्यावर त्या गोडाऊनच्या मालकाचा म्हणजेच मुरारीलाल शर्माचा अधिकार होता. गोडाऊनमध्ये शिरण्यापूर्वी तेथे असल्या चौकीदाराला क्लोरोफॉर्मच्या रुमालाने मी बेशुद्ध केले होते. तेथे काही किराणा मालसुद्धा मला मिळाला, तो मात्र मी तिथून उचलला. त्याचे अंदाजे किंमत म्हणून 18,000 रुपये त्या ठिकाणी ठेवून दिले. अनाथालयासाठी अन्नधान्य मी नेहमीच खरेदी करत असे, त्यामुळे मालाचा अंदाज व त्याचे पैसे हे सहसा माझ्याकडून चुकत नसेत. एक मात्र खरे की त्या रात्री झोपडपट्टीतल्या भुकेल्या बालकांची भूक शमवल्याचा मी जो आनंद मला मिळाला होता तो अवर्णनीय होता. त्याला शब्दात बांधणे सर्वस्वी अशक्य होते. माझी नॅशनल हेल्पर म्हणून पहिली मोहीम या ठिकाणी यशस्वी झाली होती. मुंबईत अशा प्रकारे नॅशनल हेल्परचा जन्म झाला होता. गौरी गणपतीच्या सणासाठी मी श्रीरामपूरला आलो होतो. धूमधडाक्यात गौरी गणपतीचा उत्सव पार पडला. आता मुंबईला परत निघालो होतो. मनमाडहून धन्यवाद एक्सप्रेसने जायचं होतं. घरून निघण्यास उशीर झाल्यामुळे घाईघाईने मनमाड रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश केला. नेहमीप्रमाणे गोपीसुद्धा सोबत होता. तोच माझी कोणाशी तरी टक्कर होता होता वाचली. त्या व्यक्तीच्या अंगावर मी जवळजवळ आदळलोच होतो तेव्हा, ए मिस्टर, दिसत नाही काय? आंधळे झाला की काय? तिखट प्रश्न केला त्या व्यक्तीने. मी स्वतःला सावरत आवाजाच्या दिशेने बघितले व मी स्तंभितच झालो. असं वाटलं सर्व पृथ्वी एका क्षणासाठी थांबली आहे. रेल्वे स्टेशनवरील सामान वाहणारे हमाल, तिकीट तपासणारे TC, प्रचंड वर्दळ करणारे प्रवासी, प्रचंड गलका करणारे विक्रेते, सारे सारे स्तब्ध झालेले आहे. कारण माझ्यासमोर अप्रतिम सौंदर्याची एक सजीव मूर्ती उभी होती. मनाचा वेध घेणारे मोठे मोठे काळे भोर डोळे, नाजूक जीवनी, कमनीय बांधा, तांबूस गौर वर्ण, त्यावर गालावर पडणारी खळी, कमरेपर्यंत रुळणारे लांब लचक केस, धारधार नाक, भव्य कपाळ. त्या सौंदर्याच्या देवीकडे मी भान हरपून बघतच बसलो. ए मिस्टर, मी तुमच्याशी बोलते आहे, दिसत नाही का? हो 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 दिसते दिसते मॅडम, पण मी जरा घाईत होतो म्हणून तोल गेला. सॉरी सॉरी हं, मी स्वतःला सावरत म्हणालो.
तोल जायला काही खायला मिळत नाही काय? ती युवती खूप संतापलेली दिसत होती. नाही, मिळते खायला, पण सांगू का, काहींना खायला मिळत नाही तर काहींना जरुरीपेक्षा जास्त मिळतं. सॉरी, माझा कोणताही चुकीचा उद्देश नव्हता, माफ करा मला. मी अक्षरशः हात जोडीत त्या युवतीला म्हणालो व गोपीकडे वळत म्हणालो, गोपी, आपली बोगी इथेच येईल ना? त्यावर गोपीने होकारार्थी मान डोलावली. मग तिथे एका बाकड्यावर बसत मी व गोपी गाडीची प्रतीक्षा करू लागलो. युवती पण तिच्या सामानाशी आवराआवर करीत होती. तेवढ्यात धन्यवाद एक्सप्रेसने धडधडत मनमाड रेल्वे स्टेशनामध्ये प्रवेश केला. योगायोगाने गाडीतही त्या युवतीच्या समोरचाच बर्थ मला मिळाला होता. मनात आलं, आता ही तिखट मिरची संपूर्ण प्रवासात आपल्याशी भांडण करत राहणार. गाडीने काही क्षणात रेल्वे स्टेशन सोडले. सह्याद्रीच्या डोंगर रांगा दुरून दिसू लागल्या आणि मला आठवलं, माझं ट्रेकिंगचे गुरु गुरुबचन सिंगने मला किती कुशलतापूर्वक ट्रेनिंग शिकवले होते. शिकवताना माझ्या अंगात शौर्याचा आविष्कार केला होता, पण सुरुवातीला माझ्या अंगाचा कसा थरकाप उडाला होता. खरोखरच ट्रेकिंग हे खूप साहसिक काम आहे. कुठे जात आहात? माझ्या कानात एक मंजूळ स्वर आला व आवाजाच्या दिशेनं मी बघितलं. मगाची ती युवती मला विचारत होती. मुंबईला. आपण? मी पण मुंबईलाच. तिथेच असता का आपण? मी पण मुंबईलाच असतो. गिरगावला आमदार बदाम काकांचे अनाथालय आहे, तिथेच असतो मी प्रशासक म्हणून. असं होय. मी स्वरा, स्वरा चिखलीकर, मायबोली चॅनलमध्ये शोधपत्रकार म्हणून कार्यरत आहे. आपले नाव? मी आकाश पुंडलिक व हा माझा असिस्टंट गोपी. उत्तरादाखल गोपीने स्वराला नमस्कार केला. स्वराने पत्रकार म्हटल्यावर माझ्या चेहऱ्यावर तिरस्काराची रेषा उमटली. आठवला मला पत्रकार विनायक महाशब्देंचा चेहरा, त्यांचे ते विकृत रूप, त्यांच्या कृपेने मला झालेली अटक, पोलिसांकडून मला झालेली अमानुष मारहाण. त्यानंतर पत्रकारितेवरून माझ्यात व स्वरामध्ये शब्दयुद्ध सुरू झाले व शमलंही. गाडी थोड्याच वेळात इगतपुरी स्टेशनवर थांबली तेव्हा स्वराच्या ओळखीची एक स्त्री आमच्या डब्यात चढली. अगं सुषमा आत्या, तू चांगलं झालं तुझी भेट झाली. वा वा स्वरा, तू भेटलीस, मस्त झालं. आता बघ आपला प्रवास किती सुखाचा होईल ते. सुषमा आत्या मगाची स्त्री म्हणाली आणि मग दोघींच्या गप्पांना सुरुवात झाली. दोन स्त्रियांच्या गप्पा खुशालीच्या असल्यामुळे सुरुवातीला मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं.
पण जेव्हा त्या स्त्रीच्या दिल्लीला दिलेल्या मुलीच्या सासरची मंडळी हुंड्यासाठी छळ करत आहेत याचा उल्लेख आला तेव्हा स्वाभाविकपणे माझे कान टवकारले गेले व लक्षपूर्वक मी त्या सुषमा आत्याचे बोलणे ऐकू लागलो आणि ठरवले या सुषमा आत्याच्या त्या शारदा नावाच्या मुलीला न्याय मिळवून द्यावा. तिचा हुंड्यासाठी छळ करणाऱ्या तिच्या सासरच्या मंडळीचा चांगला समाचार घ्यायचा, त्यांना जेलमध्ये पाठवायचे. स्वरा व सुषमा आत्या यांचा जेव्हा हा संवाद सुरू झाला होता तेव्हा गाडी लागोपाठ बोगद्यामधून जात होती. अंधार व प्रकाशचे पर्व सुरू झाले होते. मी झोपेचं सोंग घेऊन त्यांचं सर्व बोलणं ऐकत होतो. जेव्हा सुषमा आत्याने शारदेचा दिल्लीचा पत्ता स्वराला सांगितला तेव्हा मात्र मी तो आठवणीने माझ्या जवळील कागदावर टिपून घेतला, कारण आता हाच पत्ता नॅशनल हेल्परच्या दुसऱ्या मोहिमेसाठी पासवर्ड ठरणार होता. आरक्षण न मिळाल्यामुळे आणि घाईघाईने दिल्लीला निघाल्याने फारशी तयारी मला करता आली नाही. 2-2.5 दिवस रात्रीचा जनरल डब्यातील माझा तो रेल्वे प्रवास अत्यंत दगदगीचा व त्रासदायक ठरला होता. त्यामुळे मोहीम फत्ते करण्याची नशा जर नसती तर कदाचित एवढ्या त्रासाला सामोरे जाण्याचे धाडस माझ्यामध्ये नव्हते, हे निश्चितच. साधारणतः दुपारी 12:30च्या सुमारास मी दिल्लीला पोहोचलो. माझ्या जीवन प्रवासात पहिल्यांदा दिल्लीला आलो होतो. सर्वत्र माणसांचा पसरला अफाट सागर, प्रचंड मोठ्या प्रमाणात असलेल्या वाहनांची वर्दळ, त्यांचे कर्णकर्कश आवाज, रहदारीचा प्रचंड ताण या साऱ्यांनी माझे डोळे दिपले होते. मग मी माझ्या मोहिमेकडे मोर्चा वळविला. जनकपुरी रोड नंबर 12, गिरधारीलाल लोटियाचे घर यावरच मी माझे सर्व लक्ष केंद्रित केले होते. सर्वप्रथम दुपारी मी आल्या आल्या गिरधारीलाल लोटियाचे घर बाहेरूनच बघून घेतले होते. त्यांच्या घराजवळ एक विशाल वडाचा वृक्ष होता. त्याच्या फांद्या गिरधरलालच्या घराच्या गच्चीपर्यंत विस्तारित झाल्या होत्या. माझ्या दृष्टीने घरात प्रवेश करण्यासाठी हा वटवृक्षच माझ्यासाठी वरदान ठरणार होता. त्याच परिसरातील लॉजवर मी मुक्काम केला होता. सोबत नेहमीप्रमाणे गोपी होताच, कारण त्याच्या सहकार्याशिवाय नॅशनल हेल्परची एंट्री सर्वस्वी अशक्य होती. शिवछत्रपतींची प्रतिमा, पिवळा प्रकाशझोत आणि तुतारीचा आवाज या सर्वांचा मेळ तो चांगल्या प्रकारे घालत होता. आम्ही लॉजवर रूम घेतली तेव्हा दुपारचे 4:30 वाजले होते. प्रवासाचा शीण आल्यामुळे आम्ही दोघेही जण गाढ झोपी गेलो. मला जाग आली ती गोपीच्या आवाजानेच. आकाश भैया उठा, उठा लवकर. अहो रात्रीचे 10:30 वाजले आहेत, लवकर चला, खूप उशीर झाला तर आपली मोहीम फत्ते होण्यास अडचणी वाढतील.
तसा मी ताडकन उठून बसलो व तात्काळ गिरिधरलाल लोटियाच्या घरी जाण्याची तयारी करू लागलो. मी व गोपी जेव्हा गिरधारीलाल लोटियाच्या घराजवळ पोहोचलो तेव्हा रात्रीचे 11:15 झाले होते. सर्वत्र नीरव शांतता होती. कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज दूरवरून ऐकू येत होता. मी गोपीला खुणावले तसा माझ्या आज्ञेची वाट पाहणारा गोपी ताडकन माकडासारखा उडी मारून आपल्याजवळील साहित्यासह वडाच्या झाडाच्या पारंब्याच्या साह्याने गिरधरलाल लोटियाच्या गच्चीत त्याने प्रवेश केला होता. तो आता माझ्या प्रवेश करण्याची प्रतीक्षा करत होता. दरम्यानच्या काळात मी नॅशनल हेल्परचा पेहराव धारण केला होता. नकशिकांत काळे कपडे परिधान केले होते. काळाच मुखवटा पण धारण केला होता. तेव्हाच मला गिरधरलाल लोटियाच्या घरातून जोरजोरात रडण्याचा व कोणाला तरी मारहाण होत असल्याचा आवाज आला आणि मला संकट मोठे होत असल्याची जाणीव झाली. मी तात्काळ वडाच्या झाडावर चढून गच्चीजवळील एका मोठ्या पारंबीच्या साहाय्याने गच्चीवर प्रवेश केला. गच्चीवरील दरवाजा गोपीने उघडा करूनच ठेवला होता. मी त्यातून प्रवेश करत मुख्य हॉलकडे बघू लागलो. तेथील दृश्य बघून माझा थरकापच उडाला होता. कारण एका स्त्रीला 4-5 जणांनी एकत्रित पकडले होते व एक दुसरी स्त्री हातातील माचीसने काडी पेटवण्याचा प्रयत्न करीत होती. सर्वजण मिळून त्या स्त्रीला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करीत होते. तेव्हा त्या ठिकाणी अंधारात उभ्या असलेल्या गोपीला मी इशारा केला. तसा गोपी नेहमीच्या सरावाने त्याने घरातील मेन स्विच ऑफ केला. सर्वत्र अंधार पसरला. मग गोपीने आपल्या जवळील बॅटरीच्या माध्यमातून पिवळा झोत सोडला. पाठोपाठ तुतारीचा आवाज, शिवप्रतिमेची छायाकृती. तेथे उपस्थित सर्व मंडळी भेदरली असतानाच मी त्या ठिकाणी प्रवेश केला व सर्वप्रथम त्या दुसऱ्या स्त्रीच्या हातातील माचीस घेतली. झटापट करून सर्वांना ताब्यात घेतले. गोपीच्या मदतीने सर्वांना दोरीने बांधले. त्या स्त्रीची शारदेची सुटका केली व दिल्ली पोलिसांना फोन केला 100 नंबरवर. त्यांना तिथे घडत असला अमानवीय प्रकार सांगितला. गिरधारीलाल, त्यांची पत्नी, शारदेचा नवरा, ननंद, दीर सर्वांना खडे बोल सुनावले. शारदेला पोलिसांना सहकार्य करण्यासाठी व तिच्या सासरच्या मंडळींना धडा शिकवण्यासाठी प्रवृत्त केले. जसे दिल्ली पोलीस तिथे आले तसा मी व गोपी आल्या मार्गाने परत गेलो व अंधारात लुप्त झालो व लॉजवर येऊन आम्ही शांतपणे झोपी गेलो. आज माझं मन खूप आनंदी होतं, एका असहाय्य विवाहितेला मदत केल्याबद्दल. खरंच आजचा मनुष्य किती पशु झाला आहे. भूक इतकी वाढली आहे की तो हे विसरला आहे की आपल्यालाही मुलगी आहे. तिलाही तिच्या सासरचे लोक त्रास देऊ शकतात. दुसऱ्याची मुलगी ही आपली मुलगी समजता येत नाही काय?
लहानपणापासून तळहाताच्या फोडासारख्या जपलेल्या मुलीला मुलीचा बाप कन्यादान करून आपल्या हवाली करतो. तिच्याप्रती आपले पती म्हणून, सासरा म्हणून, सासू म्हणून, दीर म्हणून, ननंद म्हणून काही कर्तव्य नसते का? नुसते तोंडाला लागल्या रक्ताच्या चटक्याप्रमाणे आपण मागण्या करीत सुटतो. पैसे आण, कार आण, सोने आण, दागिने आण, हे आण, ते आण, ही आणेवारी कशासाठी? माणसाला जाताना लागते 1.5 मीटर पांढरा कापडा आणि 1-1.5 मन लाकडं आणि रॉकेल. जाणाऱ्या माणसांचं शेवटी येथे उरतं ते नाव, त्याने आपल्या कर्तृत्वाने कमवलेलं नाव, प्रतिष्ठा, केलेल्या चांगल्या कामाच्या आठवणी. पैसा, गाडी, बंगला, कंपन्या, फॅक्टऱ्या सोबत घेऊन गेल्याचं एक तरी नाव ऐकण्यात नाही. तरी मनुष्य एवढा लालची का? का आपल्यात तो पशुत्व जागवतो आहे का? कोल्ह्याचा धूर्तपणा, वाघाच्या क्रौर्याचं दर्शन तो का करतो आहे? क्षमा, कीव, सहानुभूती, प्रेम, स्नेह, आपुलकी, जिव्हाळा या सर्वांना का म्हणून त्याने फारकत दिली आहे? का का का? माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर माझं मलाच मिळत नव्हतं. मात्र एका विवाहित स्त्रीला न्याय दिल्याचं समाधान मात्र मला होतं. व थकवा, शीन मोठ्या प्रमाणात असल्याने केव्हा मला गाढ झोप लागली माझं मलाच कळलं नाही. नॅशनल हेल्परच्या दिल्ली मोहिमेचा मोठ्या प्रमाणात गवगवा मायबोली चॅनलच्या माध्यमातून झाला होता. सर्वत्र नॅशनल हेल्परचे कौतुक सुरू होते. एक हुंडाबळी होता होता वाचला होता. नराधमी लोकांना जेलची हवा खायला मिळाली होती. जनता जनार्दन खुश झाले होते. मी मात्र तितकासा आनंदी नव्हतो, कारण अजून मला बराच मोठा पल्ला गाठायचा होता. आकाश भैया, आकाश भैया, इकडे लवकर या. टीव्हीवर बघा, खास आपल्यासाठीच बातमी आहे. कोणती बातमी? असं म्हणत मी उत्सुकतेने टीव्ही समोर बसलो. मायबोली चॅनलवर बातम्या देणारी निवेदिका सांगत होती, हे आहेत बहादूर सिंग रणवीर सिंग मेहरा. रिटायर होऊन 8-10 महिने झालेत. अजूनही यांची पेन्शन सुरू झालेली नाही. त्यांचा फोन नंबर व पत्ता आहे. दुसरे रामभाऊ शितमारे, शेतकरी जवाहर योजनेअंतर्गत यांना विहीर मंजूर झालेली आहे. त्यांच्या शेतासाठी 1-1.5 वर्षांपासून पंचायत समितीमध्ये चकरा मारत आहेत, पण अनुदान अजूनही मिळालेलं नाही. त्यांचा फोन नंबरवर पत्ता हा आहे. या तिसऱ्या आहेत अंबुबाई डोईफोडे. यांच्या पतीचा मृत्यू रस्त्यातील खड्ड्यामुळे झालेल्या रस्ता अपघातात झाला. राज्य सरकारने घोषित केलेली 5 लाख रुपयांची रक्कम मंजूर होऊनही त्यांना अद्याप मिळालेली नाही. त्यांचा फोन नंबरवर पत्ता आहे.
या तिघांनीही मायबोली चॅनलशी संपर्क केला आहे. या सर्वांना अशी अपेक्षा आहे नॅशनल हेल्परने यांनाही मदत करावी, न्याय मिळवून द्यावा. मी लक्षपूर्वक बातमी बघत होतो. प्रस्तुत तिघांचेही फोन नंबर व पत्ते मी तात्काळ टिपून घेतले व आता मी यांना कसा न्याय मिळवून द्यायचा याची योजना मनात आखू लागलो. आज सकाळीच मी बहादूरसिंग मेहरा, अंबुबाई डोईफोडे व रामभाऊ शितमारे यांना फोन लावले. त्यांचे फोन नंबर मला मायबोली चॅनलवरूनच मिळाले होते. त्यांच्याकडून त्यांना होणाऱ्या त्रासाची पूर्ण माहिती घेतली होती. त्याला जबाबदार असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची नावे व त्यांच्या कार्यालयाचे पत्ते पण घेतले व आता आपण स्वस्थ राहा, आपले काम पूर्ण होणारच असे मी त्यांना सांगितले. मग बहादूरसिंग मेहराला त्रास देणारा पंढरीनाथ मोरे कर्मचारी, रामभाऊ शितमारेंना नाकेनऊ आणणारा स्वप्नील प्रभुणे अधिकारी, तर अंबुबाई डोईफोड्यांना त्यांच्या कार्यालयात खेटे मारायला लावणारा पितांबर काळे यांचा चांगला समाचार घेण्याची योजना आखली. सर्वप्रथम तिघांना उद्देशून तीन वेगवेगळ्या चिठ्ठ्या तयार केल्या. चिठ्ठ्या जरी वेगवेगळ्या होत्या तरी मजकूर सगळीकडे सारखाच होता.
माननीय महोदय, मी नॅशनल हेल्पर. आपण आपल्या कार्यालयात येणाऱ्या जनतेला जो त्रास देत आहात, त्यांच्या कामात आडकाठी आणत आहात, त्यांना लाचेची मागणी करीत आहात, ही बाब अतिशय गंभीर आहे. याच संदर्भातील एक प्रकरण सविस्तरपणे या चिठ्ठीसोबत पाठवत आहे. आजच्या आज त्यावर कार्यवाही करून त्यासंबंधीचे मंजुरीचे आदेश घेऊन आज रात्री 11 वाजता शहरातील महात्मा गांधी चौकात गांधी पुतळ्याजवळ यावे. त्यातच आपले भले आहे एवढे मात्र लक्षात ठेवावे. आपला हितचिंतक नॅशनल हेल्पर.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.